राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसची सर्वसाधारण गुणवत्ता यादी गुरुवारी एम पी एस सीच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली. यामध्ये कसबा बावडा येथील सायली किरण भोसले अनुसूचित जाती प्रवर्गातून मुलींमध्ये राज्यात दुसरी आली. सायली हिचे शालेय शिक्षण कोल्हापुरातील एम एल जी हायस्कूल येथे झाले, तर न्यू पनवेल येथील Pillai College of Information Technology येथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून तिने पदवी घेतली. दोन हजार वीसपासून त्या आयोगाच्या परीक्षाचा अभ्यास करत होती. रोज आठ ते नऊ तास अभ्यास करत असून ती राज्यसेवा मुख्य परीक्षेत यशस्वी झाली. तिला पाचशे बेचाळीस पॉईंट पन्नास गुण मिळाले. अथक प्रयत्नातून मिळालेल्या या यशामुळे कसबा बावड्यात आनंद उत्सव साजरा होतोय.
माझे नाव अ, सायली रुपाली किरण भोसले. माझं बारावीपर्यंतचे शिक्षण जे आहे ते कोल्हापूरमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये engineering Village Institute of Information Technology, New Panvel येथून झालेले आहे. दोन हजार सतराला जे आहे ते माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मी पहिले तीन चार वर्ष जे आहे ते यू पी एस सीची प्रिपरेशन पुण्यामध्ये राहून केली. त्याच्यानंतर मी दोन हजार वीसपासून जे आहे ते एम पी एस सीचा माझा प्रवास चालू झालेला आहे. दोन हजार बावीसमध्ये जे आहे ती मी मेन्स दिलेली होती. त्याच्यानंतर चोवीसमध्ये जे आहे ते माझं आता फायनल जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे. या क्षेत्राकडे वळण्याचा मी जो निर्णय आहे ते शाळेमध्ये असतानाच अ, ठरलेलं होतं की ज्यावेळी माझी बस कलेक्टर ऑफिसपासून जायची तेव्हापासूनच एक अ, प्रेरणा मिळालेली होती की आपल्यालाही असं काहीतरी बनायचं आहे. तसंच माझे वडील जे आहेत ते सध्या ए पी आय या पदावर जे आहेत ते कार्यरत आहेत. त्यांच्याकडून व मला जे आहे ते जवळून काय प्रशासन असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळतात हे पाहण्याची जवळून संधी मिळाली आणि तिथून जे आहे ते माझं अ, ध्येय निश्चित झालेलं होतं की आपल्यालाही क्लास वन ऑफिसर बनायचं आहे आणि फायनली आज मला जे आहे ते क्लास वन ऑफिसर हे पद मिळालेलं आहे. अभ्यासाचं नियोजन जर म्हटलं तर ते अ, वेळोवेळी प्रत्येक टप्प्यावर चेंज व्हायचं. प्रिलियम्स असेल, मेन्स असेल, तर अ, माझं जे होतं ते मला सवय होती की मला प्लॅनिंग जे आहे ते मंथली असेल, वीकली, डेली हे करण्याची सवय होती आणि जो काही मी अभ्यास करते ते माझे मार्गदर्शक जसं की संकल्प देशमुख सर असतील, ह्यांना वेळोवेळी अकाउंटेबल राहणं, त्यांच्याकडून आपल्या काय मिस्टेक्स होतात हे जाणून घेणं आणि आपला अभ्यास ट्रॅक करण्याची सवय होती. आणि अ, सध्या जर बघितलं तर मी एस सीमध्ये जे आहे ते अ, महाराष्ट्रात जे आहे ते माझा दुसरा रँक जो आहे तो आलेला आहे सध्या आणि मला जे आहे ते डी वाय एस पी post जे आहे ते मिळण्याचे चान्सेस आहेत जास्त. मला असं तरुण पिढीला सांगावंसं वाटतं की आत्ता जर बघितलं तर आपल्याकडे सोशल मीडिया आहे, तर अशा प्लॅटफॉर्म्समुळे जे आहे ते अ, मुलांना जे आहे ते डिस्ट्रॅक्शनचे जे आहे ते सोर्सेस जास्त अवेलेबल झालेले आहेत. त्यातूनही मुलांनी जे आहे ते अ, जे काही आपल्याला गरजेचे आहेत त्या गोष्टींचाच फक्त वापर केला पाहिजे. तसेच हे जे क्षेत्र आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जर आपण पाहिलं तर हे अ, खूप ग्लॅमरस दिसतं ज्यावेळी आपण एखादी मिरवणूक बघतो, पण त्याच्या पाठीमागं जे ती प्रोसेस असते, त्याच्या पाठीमागं जे काही अपडाऊन्स असतात हे मुलांनी पाहिलं पाहिजेत असं मला वाटतं. आणि सगळा अ, नीट विचार करूनच जे आहे ते मुलांनी याच्याकडे अ, या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. आणि अजून एक सांगावंसं वाटतं की अ, आपले जर प्रामाणिक आणि कन्सिस्टंट एफर्ट दिले तर कोणतीही गोष्ट जी आहे ते आपण अचीव्ह करू शकतो.